मी दस्तगीर इस्माईल मुजावर, मुक्काम विशाळगड, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
मी धोंडीराम बाबू जंगम, विशाळगड.
मी मुस्ताक मुल्ला, कोल्हापूर.
माझं नाव सकीना उस्मान कागदी. इथं रस्ता नव्हता, या जायाची मुश्किल होती.
अडचणीत आमचा खालीवर जाताना आम्हाला त्रास व्हायचा आणि याच्यापूर्वी भयंकर अडचण या डोंगरात दऱ्याकपाऱ्यात असायची.
विशाळगड दर्ग्याचा मी भाविक आहे. मी जर येणे जाणे माझे सारखे होतं.
माननीय श्री Raju Shetti खासदार यांनी आपल्या खासदार फंडातून
केंबुर्णेवाडी ते पावनखिंडीपतर
अंबाटो विशाळगड हा 20 किलोमीटरचा रस्ता, यामुळं येणारे भाविक, पर्यटक व इतिहासप्रेमी यांना सोयीस्कर झालेला आहे. त्यामुळे पर्यटक वाढलेले आहेत.
आता रस्ता झाला.
त्यांच्यामुळे येथील पर्यटक वाढलेले आहे, सुखसोयी वाढलेल्या आहेत, भागाचा चांगला विकास केलेला आहे.
की खालीवर जाताना कुठलीही काय त्रास होत नाही.
Raju Shetti साहेबांनी पूल बांधून दिला, त्यांचं आम्ही आभारी आहोत.
Raju Shetti साहेबांनी सर्वांनी मत देऊन त्यांना भरघोस मताने, प्रचंड मताने निवडून आणण्यास त्यांना सहकार्य करावे ही नम्र विनंती. एकच गट्टी.
सर्व सामान्यांच्या उन्नतीसाठी पुन्हा Raju Shetti.